नमस्कार, मी मथुरा शेख. आज तुमच्यासमोर एक जबरदस्त रिझल्ट मला शेअर करायचं आहे. कर्नाटकमध्ये एका शेतकरीकडून चार एकर प्लॉट आपण आपल्या सनेजची प्रोडक्ट यूज करण्यासाठी घेतलं होतं आणि तिथं त्या व्यक्- शेतकरी कन्फ्युजनमध्ये जाऊन दोन एकर फक्त आपल्यासाठी दिला प्रोडक्ट यूज करण्यासाठी आणि दोन एकर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं रासायनिक शेती केली. आणि महापूर ज्यावेळी आलं त्यावेळी पंधरा दिवस त्यांची चारही एकर प्लॉट पाण्याखाली होतं आणि जिथं आपली सनेजची सॉइल केअर आणि सनगार्ड जिथं वापरलं होतं तिथं हजार रोपांमध्ये फक्त दोन तीन रोपं फक्त खराब निघाले आणि जिथं त्यांनी रासायनिक शेती केली होती तिथं हजारांमध्ये फक्त दोन तीनच चांगलं निघाले. आज सनेजची प्रोडक्टची जबरदस्त रिझल्ट इथं तुम्ही बघू शकता. आणि सर्व शेतकऱ्यांना माझं एकच विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी ऑर्गॅनिक शेती करावं आणि रासायनिक शेती बंद करावा. Health, wealth and happiness. Thank you so much.